वसंत ऋतूच्या आगमनाने वसंत ऋतूच्या आगमनाची खोकलेला लागली खुलून आली भाल सुदर्शनाने अधिकच मोहर ग्रीष्म ऋतूच्या तप्त उन्हात सासरची सावली ग्रीष्म ऋतूच्या तप्त उन्हात सासरची सावली वृंदावनी सारंगा आठवते माता माव वर्षा ऋतूच्या मधून दिसते मनाचे प्रतिबिंब झाला बागेशीचा सुगंध मनाला सुखावून गेला पटदीप गाताना न कळत चढली लागी पटदीप गाताना न कळत चढली लागी शिशिराची शिरशिरी मग गोड गुलाबी झाली मागून दिवस गेले निसर्गाच्या साक्षीने जपलेली उप देश्रीरामांमुळे दे, जुळून आले सुरेख मधुरी संगीत उदकाचे तळे तळ्यात कमळे कमळ्याची कळी कळीचा खरी, खरी, नारद नारदाची मुधा ते पक्षी, तक्षी, पक्षी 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 गातात गोजेवाने देश्रीरावांचे दे नाव घ्यायला पुढे